स्पेशल मिसळ आणि मित्र बोल काय तरी.
या मिसळ खायला.
सर्वात पहिले तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलवर स्वागत करीत आहे. तर आज कंपनीमध्ये जायचं आहे इंटरव्ह्यूला. तर माझ्यापासून 10 किलोमीटर लांब आहे. तर आता जाण्यासाठी काहीतरी बघावं लागेल. तर चला पुढं दाखवतो तुम्हाला काय होतंय काय नाही. ही घेतले ते इंटरव्ह्यूला कागद आणि बसलो इथं मित्राची वाट बघत. तर चला बघतो काय म्हणते ते. आता मित्र येईल, बघतो. काम बघण्यासाठी आजचा पण दिवस वाया गेला. आधारला लिंक नंबर असल्यामुळं त्याच्यावर OTP आहे ना. तर बघू पुढं काय सुचतंय काय माहिती आता. चला भेटतो तुम्हाला थोड्या वेळानं. जातो आता. हे आहे एक नंबर गेट. त्या भिताडाच्या पलीकडं महिंद्राचं शोरूम आहे. तर तिथंच कामाला जाणार होतो. मित्रांनी बूट पण आणून दिलते. आपल्या नशिबात काय लिहिलंय काय माहित. मला वाटतं देवाने आपल्या नशिबात लिहिलं असं वाटतंय. आता का चला बघू. आम्ही निघालो गावाकडे. तुम्ही बघू शकता. आता आम्ही निघालो तेव्हा ते तर बसलं गाडीवर. चला कमेंट गावाकडं मिसळ खायला. तर मंगलमूर्ती मिसळ खाण्यासाठी आम्ही आलो आहोत. आम्ही थांबलो आहोत मंगलमूर्ती मिसळ. स्पेशल मिसळ मागवलेली तुम्हाला दाखवतो.
यार आहे ना भाऊ.
स्पेशल मिसळ.
आणि मित्र, बोल काहीतरी.
या मिसळ खायला.
या मिसळ खायला. भेटतो तुम्हाला मिसळ खाऊन. फायनली 5-6 तासांनी मी माझ्या गावाला आलो आहे. आता घरी माहीत नव्हतं की मी व्हिडिओ काढतो म्हणून, यूट्यूबला टाकतो म्हणून. तर आता चला तुम्हाला दाखवतो. म्हणजे टीव्हीला लावलं ब्लॉग, डेली काय करतो काय नाही ते आता घरी दाखवते. चला तुम्हाला दाखवतो. चॅनेलवर नवीन आहात तर सबस्क्राईब बटन दाबा, लाईक करा, शेअर करा, फॉलो करा.